सुंदर आणि नितळ समुद्रकिनारा यासोबतच पेशव्यांचं मूळ गाव असलेल्या श्रीवर्धनची सफर आज आपण करणार आहोत. मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहोत श्रीवर्धनमध्ये आणि हा माझ्या मागे बघताय तुम्ही भला मोठा खेकडा. अशा प्रकारच्या सागरी जीवांच्या प्रतिकृती या ठिकाणी तयार करण्यात आलेल्या आहेत आणि श्रीवर्धनच्या बीचवर फिरण्यासाठी, समुद्रकिनाऱ्यावर फिरण्यासाठी अशा प्रकारची व्यवस्था देखील करण्यात आलेली आहे. आणि तुम्ही ठिकठिकाणी अशा पद्धतीनं बसू शकता, गप्पा मारू शकता. आता shrivardhan किनाऱ्याची वैशिष्ट्य देखील आपण बघूया आणि एक चक्कर मारून या किनाऱ्यावर मस्तपैकी. बाळाजी विश्वनाथ भट यांचं हे जन्मगाव. श्रीवर्धनचे ते देशमुख होते. त्याचप्रमाणे मराठी साम्राज्याचे छत्रपती सातारचे शाहू महाराज यांचे ते पहिले पेशवे होते. श्रीवर्धनचा समुद्रकिनारा सुरक्षित समुद्रकिनाऱ्यांमध्ये गणला जातो. तब्बल तीन किलोमीटर लांबीचा हा समुद्रकिनारा अतिशय देखणा आणि सुरेख असा आहे. सूर्यास्त पाहण्यासाठी पर्यटकांची या ठिकाणी गर्दी होत असते. वाह, श्रीवर्धनचा समुद्र किनारा देखील अतिशय सुंदर आहे, स्वच्छ आहे, नितळ आहे. समुद्राविषयी काय बोलायचं कोणत्याच, कारण समुद्र हा सुंदरच असतो. पांढऱ्या शुभ्र वाळूचा हा समुद्र किनारा अतिशय देखणा आहे. समुद्र किनाऱ्यावरून चालत असताना आपल्याला एका वेगळ्याच आनंदाची अनुभूती आल्याशिवाय राहत नाही. या ठिकाणी पर्यटकांना चालण्यासाठी एक पादचारी मार्ग देखील तयार करण्यात आलेला आहे. समुद्रा किनाऱ्यावर हा पादचारी मार्ग तयार करण्यात आलेला आहे. इकडून आपण असं चालत जाऊ शकतो लांबपर्यंत आणि सोबत समुद्राची पण मजा घेऊ शकतो.
या पादचारी मार्गावर बसण्यासाठी ठिकठिकाणी पॅगोडा आणि बाकडी ठेवण्यात आलेली आहेत. या ठिकाणी बसून तुम्ही संध्याकाळचा सूर्यास्त निवांतपणे अनुभवू शकता. समुद्राची गाज कानावर पडत असताना सूर्य अस्ताला जात असतानाचं विहंगम दृश्य पाहणं हा काही वेगळाच अनुभव असतो. श्रीवर्धनची रोठा सुपारी खूप प्रसिद्ध आहे. संपूर्ण गावात पसरलेल्या नारळ पोफळीच्या बागा हे श्रीवर्धनचं प्रमुख वैशिष्ट्य होय. सुरक्षित आणि लांब समुद्रकिनारा, सुरुची बने, नीरव शांतता यामुळे अतिशय प्रसन्न वाटते. शहरातील बाजारपेठ मोठी असून मुख्यतः मासळी, नारळ, फणस, काजू यांच्यासाठी ती प्रसिद्ध आहे. समुद्रकिनाऱ्यावर फेरफटका मारत असताना तुम्हाला चित्तवेधक अशा वेगवेगळ्या कलाकृती तयार करण्यात आल्याचं पाहायला मिळतं. मित्रांनो, माझ्या मागे जे दिसतंय हे कोळ्यांचं एक प्रातिनिधिक स्वरूपातलं शिल्प या ठिकाणी बसवण्यात आलेलं आहे. एक कोळी आपलं जाळं समुद्रामध्ये फेकतोय अशा प्रकारचं हे चित्र आहे. पाठीमागे कोळीण हातामध्ये टोपली घेऊन उभी आहे, तिच्या टोपलीमध्ये मासे आहेत आणि हा असा समुद्र समोर आहे आणि हा कोळी आपलं जाळं समुद्रामध्ये भिरकावतो आहे, असं हे चित्र आहे. कविवर्य बा भ बोरकर गोव्याच्या बाबतीत लिहिताना जसं म्हणतात की माझ्या गोव्याच्या भूमीत, तसंच महाराष्ट्रातल्या कोकण किनारपट्टीवर फिरताना आपल्याला माझ्या कोकणच्या भूमीत असं म्हटल्याशिवाय राहवत नाही. आपला कोकण अतिशय समृद्ध आणि निसर्गसंपन्न आहे. या कोकणावर भरभरून प्रेम करावंसं वाटतं, कारण कोकणाची वैशिष्ट्यच तशी आहेत. shrivardhan हे ऐतिहासिक काळापासूनच एक व्यापारी केंद्र होतं. कोकणातलं महत्त्वाचं बंदर अशी त्याची ओळख होती. सोळाव्या सतराव्या शतकात shrivardhan हे प्रथमतः अहमदनगरच्या निजामाच्या ताब्यात होतं. त्यानंतर विजापूरच्या आदिलशहाकडे त्याचा ताबा गेला. त्यानंतर हे नगर जंजिऱ्याच्या सिद्दीच्या अखत्यारीत आलं.
मित्रांनो, माझ्या मागे जो दिसतोय तो आहे बाळाजी विश्वनाथ भट, म्हणजे स्वराज्याचे पहिले पेशवे यांचा पुतळा. आणि ही जी जागा आहे याच ठिकाणी त्यांचा पूर्वीचा वाडा होता असं सांगितलं जातं. आता त्या ठिकाणी नगर परिषदेने एक वास्तू उभारलेली आहे आणि त्यांचा पुतळा या ठिकाणी उभारलेला आहे. जयंतराव टिळकांच्या पुढाकारातून या ठिकाणी हा पुतळा उभारण्यात आलेला होता. शाहू महाराजांनी त्यांच्यावर कृपा दाखवून त्यांना पेशवेपद बहाल केलं होतं आणि त्यानंतर त्यांचा मुलगा बाजीराव पेशवे यांनी अटकेपार झेंडा फडकवण्यापर्यंत आपली मर्दुमकी आणि कर्तृत्व गाजवलं.
मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडलेले व्हिडिओ पुढे फॉरवर्ड करा, त्याला लाईक करा. आपल्या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हो, शेजारी बेल आयकनचं जे बटन येतं ते बटन देखील दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच वेगळ्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओसह आपल्या मुशाफिरी चॅनलवर.